नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे. आणि मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमाद्वारे दर दिवशी भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि याला आपलं सपोर्ट पण चांगलं भेटत आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्रत्येक प्रत्येक व्ह्यूजनी लाईक करा. मित्रांनो, आपले लाईक आज आले तरच हे इथून पुढं आपण व्हिडिओ बनवणार मित्रांनो, तर प्रत्येकाने लाईक करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, काल व्हिडिओ आला नव्हता कारण काल मी मार्केटला नव्हतो, थोडं बाहेर गेलेलो होतो माझं वैयक्तिक कारणामुळे, त्यामुळं क्षमा असावी. तर मित्रांनो, आजचे जे भाव आहे आज आपण दाखवत आहोत. सध्या बघा वाजलेले आहे, सध्या वाजलेले 3:45 वाजलेले आहे मित्रांनो. आणि सध्या 3:45 वाजता आता मार्केट हळूहळू सुरू झालेलं आहे. तर आता सध्याचे काय भाव आहे आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्या अगोदर सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आजची तारीख आहे आपली 11 जुलै 2025 आणि सध्या या म्हणजे वाजलेले आहे बघा 3:45 वाजलेले आहे. तर आपण हे जे भाव दाखवतोय हे 3:45 वाजेचे आहे. हे शेतकरी मित्रांना दक्षता घ्यावी, कारण इथून अजून मार्केट 6 वाजेपर्यंत राहणार आहे, तर भाव 1-2 रुपयांना घसरण किंवा चढ उतार होऊ शकते, याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, आज जे G4 मिरची आहे त्याचे भाव आज 60 रुपये, कुठे 65 किंवा 70 रुपयापर्यंत पण घेतले जात आहे. म्हणजे जेमतेम 65 ते 70 रुपये G4 मिरचीचे सध्या भाव सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो मिरची येते शिमला. शिमलाचे जे हे भाव आहे हे 40 ते 45 रुपये सध्या मार्केटमध्ये घेतले जाते. आणि त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो पिकाडोर. पिकाडोरचे सध्याचे जे भाव आहे ते 35 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत पिकाडोर घेतले जाते. त्यानंतर मित्रांनो बळीरामचे सध्या जे भाव आहे 3:45 वाजेचे हे 30 रुपयापासून तर 36 रुपया. त्यानंतर मित्रांनो दुसरी मिरची येते आपली ज्वेलरी. ज्वेलरीचे सध्याचे जे भाव सुरू आहे मार्केटमध्ये ते 60 ते 65 रुपयापर्यंत ज्वेलरी घेतले जाते. त्यानंतर मित्रांनो पेन्सिल वाल जो आपला असतो त्याचे सध्या 55 रुपये भाव सध्या सुरू आहे. आणि पोपट घेवडा अजून काही मार्केटमध्ये दिसला नाही, त्यामुळे त्याचे आज भाव दाखवता आले नाही मित्रांनो. मित्रांनो, आजचे आपण भाव दाखवलेले आहे G4चे 65 ते 70 रुपये खरेदी होत आहे. शिमला 40 ते 45 रुपये, पिकाडोर 35 ते 40 रुपये, बळीराम 30 ते 36 रुपये आणि ज्वेलरीचे 60 ते 65 रुपये आणि पेन्सिल वाल हे 55 रुपये आतापर्यंत घेतले गेलेलं आहे. तर मित्रांनो, हे भाव दाखवताना आपण हे 3:45 वाजेचे भाव आहे. सध्या मार्केट 6 वाजेपर्यंत सुरू राहतं, त्यामुळं मालाच्या आवकवर डिपेंड असतं, भाव कमी जास्त होऊ शकतात. 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. शेवटी मार्केट आहे मित्रांनो. तर प्रत्येका शेतकरी मित्रांनी याची दक्षता घ्यावी. हा व्हिडिओ 11 जुलै 2025चा आहे आणि सध्या 3:45 वाजलेले आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने लाईक करत चलाचं मित्रांनो. लाईक जे आपले असेल तर हा आपण उपक्रम सतत राबवत राहू. तर मित्रांनो, पुन्हा उद्या भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.